मित्रांनो, ज्यावेळेस होम लोन आपण घेतो त्यावेळेस होम लोनच्या टेन्युअर मध्ये आपली मुद्दल किती जाते आणि व्याज किती जातं हे आपल्याला त्याच्या सुरुवातीलाच लक्षात येतं, आपण तसं कॅल्क्युलेशन करत असतो. पण ज्यावेळेस इन्व्हेस्टमेंटचा विचार येतो त्यावेळेस इन्व्हेस्टमेंट पण तुम्ही विचार केला पाहिजे की आपली मुद्दल किती आहे आणि मिळणारा परतावा किती आहे याचा अंदाज घेतला पाहिजे. तुमच्या लक्षात येईल की मुद्दल कमी राहते आणि परतावा हा खूप मोठ्या प्रमाणात राहतो. एक उदाहरण पाहू आपण. जर 15,000ची SIP आपण केली, 10 वर्षासाठी केली तर आपली मुद्दल असते 18 लाख रुपये आणि आपल्याला जो परतावा भेटतो तो 35-36 लाख रुपयांपेक्षा जास्ती भेटतो. तेच 15,000 रुपये 15 वर्षांसाठी केले तर 27 लाख रुपये आपली मुद्दल असते आणि आपल्याला परतावा जो भेटतो तो 77 लाख रुपयांपेक्षा जास्त भेटतो. आणि तेच 15,000 रुपये जर आपण 20 वर्षांसाठी इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्या खिशातील म्हणजेच आपली मुद्दल ही 36 लाख रुपये होते आणि आपला जो परतावा आहे तो 1 कोटी 55 लाख रुपयांपेक्षा जास्ती होतोय. सो मी किती पर्सेंटनी कॅल्क्युलेट केलंय हे डिस्क्रिप्शन मध्ये पहा. पण मुद्दा इथं काय आहे की इन्व्हेस्टेड अमाऊंट पेक्षा मिळालेला जो परतावा आहे हा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि यालाच compounding फॅक्टर म्हणतात. जेवढा आपण लॉंग टर्म मध्ये इन्व्हेस्टमेंट करू तेवढा compounding जास्ती बेनिफिट भेटतो आणि म्हणून तर म्हटलं जातं की लॉंग टर्मची इन्व्हेस्टमेंट हे आपल्या अतिशय फायद्यासाठी आहे. मग लॉंग टर्म हे केव्हा चालू होईल? जर तुम्ही आज इन्व्हेस्टमेंट स्टार्ट केली असेल तर. या बाबतीत अधिक माहिती पाहिजे असेल तर या नंबरवरती संपर्क करा, मी तुमची मदत करू शकेन. Thank you.